हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आहे ना आज आहे ननंदबाईची हळद. तर इथं आहे ना सकाळी सकाळी आम्ही ना दर्शनाला आलो होतो. वावरामध्ये ना म्हसोबाचं आणि मुन मावलाया आहेत, तर तिथं दर्शनाला जाऊ म्हटलं, तर त्यांच्यासोबत आम्ही आलो. आणि त्यानंतर इकडं घरी आल्यानंतर हळद दळायची होती, तर सगळं म्हणजे जातं वगैरे सजवायची तयारी चालू होती. जातं सजून आणि आपण कशी हळद दळतो तशी. त्यानंतर आहे ना इकडे नवरीबाईची चालू आहे बॅग भरायची तयारी. तर इथं आहे ना बॅग वगैरे सर्व भरून घेतली. आणि आज हळदीचा दिवस आहे. एका ताईंची कमेंट होती की तुम्ही ना एवढ्या लवकर कसं काय आल्या, म्हणजे बहिणीच्या नंदेची हळद आहे तरी पण. तर मी ना हळदीच्या आदल्या दिवशी आले, खूप लवकर काय आले नव्हते. आणि व्हिडिओ सगळेजण बघतात ताईंनो, त्यामुळे ना कुणाचं मन दुखेल, कुणाला वाईट वाटेल अशा काही कमेंट करू नका. तर इथे ना आता जातं सजवायची तयारी चालू आहे आणि सगळेजणी बसलेले आहेत. मम्मी पण आली होती. आणि
बोलविते बोलविते गाईते बोलविते बाईच्या ग सईबाई ग बाई, हळदीला बोलविते बोलविते गाईते बोलविते, हळदीला बोलविते बोलविते गाईते बोलविते, हळदीला बोलविते बोलविते गाईते बोलविते.
तर इथे ना जातं बघा फुलांनी आणि पानांनी छान असं सजवून झालंय. बाकी जास्त काही नाही, फक्त फुलांनी सजवलं तरी किती छान दिसतंय. तर इथे ना सर्वांनी मस्त गाणे म्हणत हळद दळून घेतली. त्यानंतर आहे ना आम्ही आमची तयारी केली आणि आलो लॉन्समध्ये. पाच एक पाच वाजता आम्ही लॉन्समध्ये आलो असेल आणि घरूनच तयारी करून आलो होतो. तर रुई आणि मी बघा कशी दिसते. इथं सुपारीच्या कार्यक्रमाला थोडासा वेळ होता आणि नवरीचा मेकअप झालेला होता. इथं बसल्या होत्या त्या सर्वजण इथं बसले होते. आणि या आहेत नवरीच्या सगळ्या मावश्या, तर सहा जणी आहे. सर्वांचं मस्त असं छान फोटोशूट चालू होतं. फोटोशूट झाल्यानंतर आहे ना सुपारीचा कार्यक्रम सुरू झाला आणि त्यानंतर आहे ना संध्याकाळच्या टायमाला रुई ना थोडीशी रडायला लागली, त्यामुळं मी काही जास्त शूट केलंच नाही. तरी ते ना नवरीची सुपारी फोडायचं काम चालू आहे. आता सुपारी फोडून घेतली म्हणजे आपलं जे आपण दे देतो ना ओटी वगैरे भरण ते सर्व केलं, कुंकू लावून घेतलं. तरी ते ना मी खाली बसलेले होते खुर्चीवर, तिथूनच सर्व काही शूट केलं, कारण रुई ना नंतर खूप कंटाळली होती. त्यानंतर आहे ना नवरीला जायचं होतं देवांच्या पाया पडण्यासाठी, कारण कुंकू लागल्याशिवाय म्हणजे देवांच्या पाया पडत नाही, चुडा भरत नाही. तरी तो चुडा आता भरून घेत आहे. तर चुडा आहे ना म्हणजे कसा रकडून घेतला होता आणि तो आता घरीच असं घालून घेत आहे सर्वजणी मिळून.
त्यानंतर आहे ना इथं सुपारीचा कार्यक्रम झाला, सर्व काही आवरलं आणि नवरदेवाची हळद सुरू झाली. तर नवरदेवाची हळद सुरू झाली आणि रुई इतकी रडायला लागली की मला काहीच समजेना. त्यानंतर आहे ना मी काही शूट घेतलं नाही, तर डायरेक्ट इथं आहे ना मुलीची हळद चालू आहे. तर इथं आहे ना हे आहेत नवरीचे आई वडील. तर सर्वजण आहे ना असे मिळून पाणी टाकून घेत आहे आधी, आणि नंतर काय हळद जास्त जणांनी लावलीच नाही, म्हणजे पाणी सगळ्या जणांनी टाकलं पण हळद लावायला मग फोटोग्राफर पण म्हणायला लागले की बस झालं बा, असं जास्त नको. त्यामुळे ना म्हणजे मोजक्याच जणांनी हळद लावली, सर्वांनी पाणी टाकलं अंगावरती. आणि ताईंनो इथं माझं काही शूट झालेलं नाही आहे, कारण मी शूट घ्यायला कोणाला लावलं नव्हतं, मी पाणी वगैरे टाकलं. पण कसं रुही रडत होती, त्यामुळं कधी कधी काय होतं मुलं रडत असले की काय करावं ना ते पण समजत नाही. तर इथं आहे ना सर्वांनी मस्त आनंद घेतला हळदीच्या कार्यक्रमाचा. तर इथं आहे ना नवरीची आंघोळ झाली आणि जे आपण गाणं म्हणून हे नवरीच्या गळ्यात ते दोरे लावतो ना, त्याला आता मला काय म्हणतात ते आठवत नाही आहे, तर ते टाकून घेतलं गळ्यामध्ये. आणि किती म्हणजे असं नवरीचं आहे ना लग्नाच्या दिवशी किंवा हळदीच्या दिवशी ना रूप अगदी खुलून जातं आणि एकदा साडी घातली की मुलीचं आहे ना म्हणजे सौंदर्यच वेगळं दिसायला लागतं. तर किती छान दिसते आमची नवरीबाई. तर इथं आहे ना सर्व म्हणजे फोटोशूट वगैरे छान झालं. आणि त्यानंतर इकडं बहिणीने ना ननंदबाईला उचलून घेतलं. इथं मला आहे ना जेवढं शक्य झालं तेवढं मी शूट घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि कधी कधी काय होतं जास्त शूट घेतलं जात नाही, तसंच झालं, थोडं थोडं मी शूट घेतलं. तर इथं आहे ना आता सर्वजण मिळून नवरीला हळद लावून घेत आहे. तर इथं बहीण आणि दाजीनी पण हळद लावली आणि यावेळेस नवरी थोडीशी इमोशनल झाली होती. तर नंतरचं काय मी एवढं शूट घेतलं नाही. त्यानंतर हे आहेत आई वडील, तर त्यांनी पण मस्त हळद लावून घेतली. सर्वांनी छान असे फोटो काढले नवरीसोबत. त्यानंतर आहे ना आम्ही छान असे जेवणं करून घेतले आणि मी ना थोडीशी लवकरच घरी निघून गेले होते, कारण रुई खूप चिडचिड करायला लागली. तर चला ताईंनो इथपर्यंतच मी व्हिडिओ शूट घेतला आहे. या व्हिडिओची इथेच एंड करते. आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.